हॅलो.
अहो सर, म्हटलं एक प्रॉब्लेम होता. पुण्यामध्ये सनवडे कंपनी आहे ना, त्या एका कंपनीत पेमेंट अडकलं आहे.
हां.
किंबर्ली नावाची कंपनी.
किती पोरं होते?
नाही, पोरं सर एक मराठी आहे, बाकी बाहेरचे आहे, बिहार साईडचे आहेत ते.
नाही नाही, कोणाचं पेमेंट अटकलं आहे?
पेमेंट माझंच अडकलं आहे.
किती?
साडे साडे दहाचं पेमेंट आहे जून महिन्याचं.
किती?
साडे दहा.
साडेदहा.
हां, हॅलो, बोला ना.
हॅलो. किती दिवस झाले म्हटलं?
जून महिन्यात पेमेंट आहे सर. आता आता झाले असेल तर दोन अडीच महिने झाले.
दोन अडीच महिने झाले का? काय बोलतोय तो?
हां, तो बोलते आज करतो उद्या करतो, आणि एक वेळेस मला असं म्हटलं मी काय करू म्हटलं, असं म्हटलं आता करतो उद्या करतो आणि बस जून महिन्यापासून हेच ऐकू सर ते चालू.
कोण होतं कॉन्ट्रॅक्टदार?
वापडे म्हणून सुपरवायझर आहे आणि गायकवाडचा कॉन्ट्रॅक्ट आहे पुण्यामध्ये ऑफिस आहे तिथं.
हा का? कुठला आहे तू?
मी अमरावती.
अमरावती.
पुण्यामध्ये कामाला आहे सनसोडमध्ये.
एकटा आहे का?
हा, एकटाच आहे सर.
ठीक आहे ठीक आहे. त्यांचा नंबर आहे का?
आहे ना, दोघाचा पण नंबर आहे, सुपरवायझर पण आहे आणि कॉन्ट्रॅक्टचा मेन त्याचा पण नंबर आहे, दोघाचा पण आहे.
हां. ठीक आहे ठीक आहे, कॉल कर त्यांना.
हां, ठीक आहे सर. झालं पेमेंट, केलं पेमेंट त्यांनी.
झाला आहे का?
हां, thank you.
काय बोलत होता का तो?
नाही नाही, काही नाही, एकदम प्रेमानं बोलला, काही हां.
अरे जीवाचा जीव लग मित्रांचा यार, हो जीवाचा जीव लग मित्रांचा यार, दोस्ती यारीत तो बाजीगर.
तुम्हाला विचारत होता, काल फोन आला होता म्हणून आहे ठीक आहे, करतो मी पेमेंट करतो आणि रात्री बोलतो तुम्हाला.
आता दुसरा कोणी हो दावा, इथं दुसरा कोणी हो दावा.
D J Bhushan.
ए भाऊजी आपल्या हवार.